तर गाईज हे बघा, ही वेल असं खाली पसरलं होतं ना, तर ही कटिंग मी घेऊन चालले आता शेतात लावायला. बघूया लागू म्हणजे लागत्या का नाही, मी प्रयत्न करणार आहे. मला काय हा बघ की चिक आहे.
चीक असतंय की ह्याला. हां
होय, मग ते रताळ्याला चिक नसते का, रताळ धुता नाही बघ की शिजल्यालं हाताला इतकं चिकट होतंय.
हम्म, हम्म, हम्म.
हे खाली असं पसरलंय ना, त्या त्या फांद्या मी घेऊन चालले. हे बघा, त्या अशा बिनकामाच्या आहेत ना, त्या प्रयत्न करणार.
हे आता शेतात लावून बघूया येतात काय कांद्या.
हा प्रयत्न करणार खाली असं.
हे येतील, ह्याला मुळ्या असतात ना, त्याला आडव्या आडव्या झाकायच्या मग.
हा हे हे असते ना आडवं, हा हेच लागू होतंय.
हां, ते आडव्या आडव्या झाकाय मुळ्या असतात त्याला, ते झाकून बघायचं.
हा तेच की म्हणलं बघूया आता. हे खाली खाली चालल्यात ना, हे पाईप देऊन तुडवतंय ते म्हणलं जरा.
जाणार आज जाणार शेतात?
हा बघून येणार जरा शेतात जाऊन, लई दिवसात गेले म्हणून तर तुला म्हणलं सकाळी मला उठव. ती दोघं गेली गाडी शिकायला, मला काही नेलं नाही.
हम्म.
म्हणले मम्मी झोप
अगं तू घोरत झोपली होती म्हणलं उठवायला नको.
घरात म्हणते बघ.
<laughs> झोप लागते तिला लेट. काय होते काय सांगतो तुम्हाला, रात्री तिला झोप लागत नाही.
मला काय होतंय रात्री झोप लागत हा
पाट पाटचं आलं की झोप लागायला लागते. मग तरी ती उठत्या सहा साडेसहाला उठत्या.
उठाय उठायच्या टायमाला झोप लागते.
मग आम्ही चाललेलो सहाला, पण झोपल्याला बघून म्हटलं उठवायला नको.
उठवलं. हा हा
जरा उठली असतीस तू, चाहूल असती तुझी, तर म्हटलं असतं चल येत्या का.
हा ते म्हणलं आता गेल्या तर जाऊ दे, तोपर्यंत कॅन मोकळं होतं पाण्याचं, ती भरूया आणि तयारी करूया शेतात जायची.
हा हम्म.
ही वेल आहे, ती वेल म्हणते जरा बघूया घेऊन जाऊन. शेंड एवढे घेतले. हा
हे बघा, ही आता रताळ्याची शेंड काढल्यात मम्मीनं, मिरच्या भरल्या अजून इकडं ह्या झाडाला पण आहेत.
अजून मिरच्या आहेत ते काढते. हा हे बघ, शेंड काढले ते. हा आहेत ते काढणार आहे. हे बघ भाजी काढल्या, ते म्हणलं तेवढेच भातात परता येते,
हे बघा, इथं भाजी काढून ठेवल्या पहा, तांदळाची भाजी आहे.
भातात परता येते ना शेंड शेंड चांगले आहेत तांदळाचे.
हा
हा आणि पुदिना चांगला फुटून आला, ती जरा लावते पिशवीत आणि मग जाते खाली.
हम्म.
हे बघ पुदिना तिकडं त्या साईडला अननस आहे तिथं.
होय की, ती त्यातच राहू दे मम्मी, त्यातच राहू दे.
राहू दे चालतंय.
होय, काढ नकोस का सांग.
होय पातळ होतंय साईज.
अननसच्या इकडं साईडला असं वेली आल्या तर चालतात का त्याच्या.
हा चालतंय. मग ते असंच ठेवलं होतं त्या दिवशी, म्हणलं चांगल्या काट्या त्या ताज्या ताज्या कुठून येतात का बघूया.
हम्म. हे असं मम्मीचं चालू असते बघा, कुठल्या कुठल्या कांड्या लावायच्या, नवीन नवीन काय तर तयार करायचं. आता हे एवढं बघा पुदिनाचं एवढं प्लांटचं हे ग्रो आहे बघा मोठी, आणि त्यातल्या कांड्या आम्ही काय केलं त्या ह्यातल्या नव्हत्या, हां पाणीपुरीला सॉरी बाहेरून पेंडी आणली होती, हे त्यावेळेस नव्हतं.
त्यातलं नाही पाणीपुरीला आपण इथं आणलं
त्यावेळेस ते निवडलेल्या कांड्या असतात ना, त्या मम्मीनं तिथं नुसतं उभा करून ठेवलेल्या, त्या बघा कशा उगून आल्यात चांगल्या. अननसची झाडं पण आल्यात चांगली मस्तपैकी दोन. दाखवत थांबा तुम्हाला. हे बघा, हे अननसची दोन रोपं आल्यात आणि त्याच्या बाजूला पुदिना पण आलाय.
हा मोगऱ्याची कट केली रे, खाली चालली होती ना लई लांबली होती, लांबली होती.
ही कांडी कसली तुटले का? अच्छा ही वाली, हां हां. मी म्हटलं ही वाळलं कसं काय मोगऱ्याचं झाड.
नाही ते लई शेंडा असा वाकडा झाला आणि टमाटरचं रोप दाखव खाल्ला आणून रोपं लावलं.
हम्म, हम्म, हे बघा टमाटरची रोपं किती चांगली आली बघा. खाली लावले गाईज, स्लापवरच मम्मीने माती टाकून लावले.
आणि
आणि हे काल ड्रॅगन फ्रूटची मम्मीने काय केलं सांगतो तुम्हाला, झाडात सगळी स्वच्छता करून हे करून ठेवले बघा, काटेनं त्याला बांधून ठेवलेलं आहे बघा. मम्मी ती ड्रॅगन फ्रूटचं पान पण नाही शेतात, कडेला कुठं तर लावून टाक. हां हे बघा लिलीला फुलं आल्यात. अगं आज मी रोप आणणार होतो काय, तिथं सियाच्या स्कूलपाशी पिवळ्या आहेत असं भरले खाली काय, हां कंपाऊंडमध्ये आहे बघ, ते आणायचं म्हटलं इकडं दुसऱ्या रस्त्यानं झालो, विसरलो.
हा पिवळं पाहिजे मला. हा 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 खाली कंपाऊंड मध्ये. हा हा तसंच होतंय, जाता जाताच घ्यायला लागतं.
हां नाही जाताना बघितलं पण गेट बंद होतं ते, म्हटलं आता गेट बंद आहे तर कशाला.
हे बघ हे बघ टमाटर बघ कसे आले छान छान. आणि इथं कढीपत्त्याचं आपल्या झाडात बी आलतं पडल्याला, ते पण लावलंय.
हम्म कुठं आहे?
ठीक आहे ते छोटं अजयने दाखवलं मला मुरमात आलेलं.
होय की कडीपत्त्याच रोप आले.
मुरमात आलतं, माती पण नव्हती त्याला, मग बी पडलं मुरमावर आणि तसंच अंकुर फुटून आलतं.
हां ते त्यातच येऊ दे. हां अच्छा, चांगलं आहे चांगलं आहे.
किती इथं दाबलं असेल तात्पुरतं.
आपलं कडीपत्त्याचं रोप शेतात नाही आहे ना, लावलं होतं ते आम्ही वाळून गेलं,
आणि टमाटरची दाखव, हे बघा टमाटरची रोपं, हे एवढे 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 म्हणजे असे मोठे होते ते तसेच उपडून आणून मी लावले. आणि हे बघा कशी मस्त आले टमाटर लागलेत सगळ्यांना.
लागू झालं,
आणि शेतात लावलं होतं तुम्हाला सांगते, म्हणलं टमाटर खायला मिळतील, पण तिथं काय व्हायला लागलं, रासायनिक खताचं आत्ता मला कळलं की शेतकरी का टाकतात. शेतकऱ्यांची मजबुरी असते, त्यांना भाजीपाला नाही लावलं तर त्यांचं उत्पन्न कसं म्हणजे घर कसं चालणार, त्यामुळे त्यांची मजबुरी आहे.
उत्पन्न घ्यायचं. हम्म.
पण तरी पण त्यांनी जास्तीत जास्त शेणखताचाच वापर करा केला पाहिजे.
सेंद्रिय खतांचा
आपलं घरापुरतं थोडंसं म्हणजे असं आपण म्हणून बी नाही चालणार की विकायला ते पण माणसं आहे ते आपल्यासारखी, तर त्यांना पण काय झालं नाही पाहिजे आणि शेतकऱ्याला पण काही नुकसान झालं नाही पाहिजे. तर शेतकऱ्याची जर भाजी तुम्ही महाग घेतली ना तर ते शेतकरी आपली सेंद्रिय खताकडे वळतील, भाजी त्यांची स्वस्त घेत नका जाऊ. आता आपण दलाल लोकांसंग कसं करतोय, आपण वीसला म्हणलं तर वीसला घेतोय, तीसला म्हणलं तर तीसला घेतोय, पण शेतकऱ्याला आपण लय म्हणजे कमी न द्या कमी न द्या तुमच्या शेतात नाही, पण शेतात इतकं कष्ट करायला लागतंय ते आम्हाला आत्ता माहीत झालंय. पहिलं पण आम्हाला माहीत होतं मी शेतकऱ्याचीच लेक आहे, पण तरी पण आता आम्ही करतोय ना, त्यामुळे आम्हाला माहीत आहे की किती नु म्हणजे नुकसान पण होतंय लावलेले बियांचं, आणि असं उकरून बांध करायचं, ते वफे करायचे, किती कष्ट असतंय रात दिवस.
ज जमीन व्यवस्थित करायची.
हा कष्ट किती असतंय, आणि मग ती भाजी येते. पण ती पण भाजी ना रासायनिक खत टाकला तर चांगली येते, नाही तर किडं एवढी लागतात ना. आम्ही लावून बघितलं पण टमाटरची रोपं आम्हाला एक टमाटर मिळालं नाही खायला, एक टमाटर मिळालं नाही.
हम्म हम्म
म्हणजे असं भरलं होतं सगळं टमाटरनं रोपाला, पण त्या टमाटरला अशी कीड लागली होती ना, एक पण टमाटर मिळालं नाही. म्हणून मी म्हणलं आता आपल्याला घरात मग घरापुरतं खायसाठी टमाटरची रोपं वरच लावायची टेरेसवर. पहिलं पण मी लावायची टेरेसवर टमाटर, मिरची, पालक. तर आता मी प्रयत्न करणार आहे की पालक, टमाटर, मेथी, कोथिंबीर इथंच लावणार.
हम्म.
आणि तिथं आहेत ना आपली मोठे मोठे आपलं पीक घ्यायचं.
भेंडी, गवारी असं.
भेंडी गवारी इथं त्याला काय लागत नाही, क हे रासायनिक खत लागत नाही, आपल्या घरापुरतं निघतंय.
हम्म. हम्म.
तर तिथं आपलं हरभरा आणि गहूच लावणार दरवर्षी. बाकीचं पावसाळ्यात काय भेंडी गवारी ही लावणार. आणि असं श टेरेस गार्डनवरचेच टमाटर खाणार आम्ही आता. काय बघितलं लावून पण लई नुकसान होतं आहे. त्यामुळे शेतकऱ्याला महाग जर शेतकऱ्याची भाजी महाग जर असली ना तरी घेत जा. म्हणजे काय होणार, त्याने आपल्याला रासायनिक खत खताची न भाजी देताना त्यांनी सेंद्रिय खत जास्तीत जास्त वापरायचा प्रयत्न करतात. कारण की त्यांना जर मोबदला चांगला मिळाला ना कष्टाचा त्यांच्या, तर आपल्याला तर आपल्याला जरूरच देणार मग ती, म्हणजे चांगलं खतं वापरून चांगल्या भाज्या मिळणार खायला. चला या सरबत प्यायला आहे. आता मी आत्ता आली, सकाळी गेलती आठ वाजता, जरा झाडांची साफसफाई केली आणि ड्रॅ काय कुठलं फ्रूट, ड्रॅगन फ्रूटचं जरा माती जास्त लागते आणि गवत जास्त लागतं, ते सगळं स्वच्छ करून आली.
ड्रॅगन फ्रूटचं झाड आहे.
तर हात एवढा दुखायला लागलाय माझा. आता मी झोपल्या.
तर मम्मीसाठी स्पेशल सरबत बनवून आणला आणि सगळ्यांसाठी.
मग ही बघा सरबत आणलाय थंड थंड, या सरबत प्यायला. तर आता थकवा आला ना तर चहा कॉफी पिण्यापेक्षा ना आपलं लिंबू सरबत पेत जावा, छान असतंय आपल्या शरीरासाठी.
चला.
आता लिंबू सरबतची ताकद आणि हे दाखवतो पावर.
हे बघा, विहानचं काय चाललंय. हा, तर सगळ्यांनी पिला, आता मी पण पितो.
तर सरबत आता
विहान विहान काय करायला दाखव.
तर गाईस बघा इथं हे कपडा फाटलाय आणि पट्टी सारखं लागायची भीती असते. विहान सारखं इथं गोल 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 फिरत असते ह्याच्या भोवतानी. तर म्हणलं आता बसून बसून काय करायचं, तर चला आता दोघं जण अजयला टेप घेऊन आला अजय ना, तर चला आम्ही इथं दोघं जण बसून लावतोय. हे बघा असं हे कपडा झिजून गेला इथला कपडा, हे बघा हे धरायला लागतंय व्यवस्थित आणि मग टेपनं चिटकवायचं चाललंय. आणि चांगला आहे ना सोफा तेवढा छोटासा, कसा पण म्हणजे कुठं पण फिरवता येतंय, कुठं पण बसता येतंय, त्यामुळे त्याची कदर करायची असते. आपल्याला सुखच सुख देते. हे बघा. आणि एवढ्यासाठी एकदम थोडासा फाटला होता. मी त्यावेळी म्हणलो पोरांना की जरा हाय तोपर्यंत लावा, पण पोरांनी लक्ष दिलं नाही. मग आता त्या साईडपासून इथवर म्हणजे की दोन फूट अंतर झाला ना, एवढं एवढं चिरात आलतं, एवढंसं फाटलं होतं इथनं, एवढं दोन अडीच फूट लांबडं फाटलं कपडा. तर आता टेप लावल्यावर आणि ह्याच्या ह्याच्यानंतर एक आडवा टेप मारायचा जातो अजय काय, मग ते टिकतंय चांगलं. आता घेतले अशी लंबी पट्टी, आता अशी लंबी घ्यायची म्हणजे आडवी पण आणि उभी पण, मग ही कपडा लवकर निघणार नाही.